नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या गार्डनमधल्या एक खास औषधी झाडाबद्दल सांगणार आहे आणि ते म्हणजे भूमी आवळा किंवा भुई आवळा. बरेचदा आपण या झाडाला ओळखत नाही आणि नकोसं समजून उपटून फेकून देतो, पण खरं तर हे झाड आपल्यासाठी खूप उपयोगी आहे. हे बघा, माझ्या गार्डनमध्ये भूमी आवळ्याची खूप झाडे आहे आणि उगवली आहे. मी गमल्यातली जास्ती झाडे काढून फेकते आणि पण बीज गळून पुन्हा नवीन रोपं उगवतात. याचे पानं बारीक बारीक असतात आणि छोटेसे त्याच्या पानाखाली हिरव्या फळ्या देखील देठाखाली लागतात, जणू मिनी आवळेच. आयुर्वेदामध्ये या झाडाला खूप महत्त्व दिले आहे. हे झाड लिव्हरचं टॉनिक म्हणून काम करतं. लिव्हर खराब झाले, फॅटी लिव्हर असेल किंवा पांडुरोग असेल, याचा काढा औषधासारखा दिला जातो. शरीरातील पित्त, कफ कमी करण्यासाठी उपयोग आहे. आणि म्हणून मित्रांनो, पुढच्या वेळेस तुमच्या गार्डनमध्ये किंवा शेतात हे झाड असेल तर कधीही फेकून देऊ नका, उलट जपा, कारण ही भूमी आवळा आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी निसर्गाने दिलेलं एक अमूल्य औषध आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की भूमी आवळ्याचा काढा किंवा औषध म्हणून सेवन करायचे असेल तर नक्कीच डॉक्टर किंवा ayurved वैद्य यांच्या सल्ल्यानेच घ्यावा. प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं, त्यामुळे योग्य मार्गदर्शनाशिवाय घेतलेलं औषध नुकसानदायक ठरू शकतं. मी बरेचदा वाचलेलं आहे की याचा काढा पण पितात सकाळच्या वेळेस, आणि यांनी पण मला याचा आयडिया नाही आहे, पण माझ्या हजबंडनी एक टॉनिक विकत आणलं होतं आयुर्वेदिक शॉपमधनं, त्यांनी घेतलेलं आहे, त्यांना फायदा पण झालेला आहे. पण तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्यानेच घ्यायचं आहे. तर बघू शकता, माझ्या ग्रो बॅगमध्ये, बास्केटमध्ये प्रत्येक ठिकाणी झाडे निघाली असतात आणि एकदा झाड राहिले की वर्षानुवर्षे ते झाड आपल्या गमल्यामध्ये राहते. तर छोटे छोटे असे त्याचे बीज पडतात आणि हीच झाडे तयार होतात, तुम्ही बघू शकता. आणि हे खूप छान असतं, दिसायलाही छान दिसते. आणि माझ्या गार्डनमध्ये खूप सारे फ्लावर्स लागलेले आहे आणि हे सगळे फ्लावर्स पाहून आपली तब्येत तर खूपच छान होऊन जाते. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि डॉक्टरच्या सल्ल्यानेच काढा घ्या.